पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी आशिष कुमार शंकरलाल दुबे हे त्यांचा मेहुणा अजित अग्निहोत्री यांच्यासोबत ॲक्टिवा मोटारसायकलवरून दिनांक सतरा ऑगस्ट रोजी पावणे अकराच्या सुमारास बृहन्मुंबई सार्वजनिक शौचालयाजवळ आले असता एका अनोळखी मोटारसायकलने धडक मारल्यामुळे धक्काबुक्की करून तो अनोळखी मोटारसायकल स्वार रागाने निघून गेला. त्यानंतर या गोष्टीचा राग मनात धरून आरोपी याने काही वेळापूर्वी तू मला मारहाण का केलीस अशी विचारणा करून शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच खिशातून चाकू काढून तो चाकू फिर्यादीच्या पोटात घुसवून वार केला. तसेच पुन्हा एका आरोपी तरुणाने फिर्यादी यांचा मेहुणा याला लाकडी बांबू याने मारहाण करून त्याच्यामागे धावून गेला. या संपूर्ण प्रकरणामुळे आरोपी प्रथम दिगंबर खिलारे वय वर्ष बावीस, छोटू मणिराम वय वर्ष बावीस तसेच यांच्यासहित अन्य दोन आरोपी विरोधात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास अपर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली कांदिवली पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र, अमोल भालेराव, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.